आरोग्य जागृती सर्व पेशंट होतात पेशंट आणि त्याचे रिलेटिव्ह तुम्ही एवढे लांब आणि आम्हाला भीती होती कुठे पाऊस आहे कुठे ऑलरेडी पाऊस पडलाय ट्रेन्स डिले झालेले आहेत तर किती जरी येतील काय तर तुम्ही सर्वांनी तर येण्याचे कष्ट घेतले आणि हा प्रोग्राम सक्सेसफुल केला तुमच्यामुळेच हा सक्सेसफुल झालेला आहे त्यामुळे सर्वात पहिले तुमचं आभार मी मागतो इथे त्याच वेळेला आमच्या हॉस्पिटलचे डायरेक्टर आमचे स्पेशल युनायटेड प्रमुख आम्ही आहेत आणि आमची जी सर्व हॉस्पिटलची टीम आहे व स्पेशल यामध्ये अजून मी लोकांचं नाव घेऊन डॉक्टर ठातूर आणि डॉक्टर आत्मिया यांनी यामागे जी संकल्पना राबवली जी डे टू डे म्हणजे मेहनत घेतली त्या त्यामुळे सुद्धा हा प्रोग्राम सक्सेसफुल होऊ शकला आहे तर हा प्रोग्राम मी संपला असं जाहीर करतो

चार बजे में एक पेशेंट देखकर सुबह साढ़े पाँच बजे दूसरा पेशेंट देखा अभी इस पेशकर मैं मैसेज से उसी का ट्रीटमेंट फॉरवर्ड कर रहा हूँ हम लोगों को जो तकलीफ होती है इसका आपको थोड़ा अंदाजा होना चाहिए और एक आप जो करे, है समाज के अंदर ये बात पहुंचाए कि बहुत सारे लोग डेडिकेटेड और अच्छे होते हैं हमें पैसों के लिए काम नहीं करना होता है हम लोग काम आपकी सेवा के लिए करते हैं अगर कोई टीचर है जिसका एक पेशा बहुत नॉबल है तो वो भी तो सैलरी लेता है

और पेट दर्द का डॉक्टर नहीं कर सकता मैं नहीं कर सकता तो इस बात को तो आप लोगों नहीं आप आप को समझने की जरूरत है की आप सबसे रिक्वेस्ट है कि एक सबको इस चीज को समाज में पहुंचाई और जिस तरह आप अपना एक परिवार चलाते हैं हस्बैंड वाइफ और आमतौर पर आज कल एक या दो बच्चे ही होते हैं तो एक छोटे से परिवार को चलाने के लिए आपको समझ में आता है कि आपका बजट क्या है आपको परिवार चलाने के लिए आपको कितने पैसे लगने वाले हैं आपको उसका अरेंजमेंट कैसे करना है फिर चलाते चलाते आपको मालूम नहीं होता है कि आपको तो घूमने भी जाना नहीं है घूम रहा तो है, तो आप उस है। उसी तरह से हमको एक बहुत बड़ा हॉस्पिटल चलाना बेड है हॉस्पिटल है जहाँ करोड़ों रूपए की मशीनरी आती है जहाँ पर दो सौ का स्टाफ है तीस चालीस सुपर स्पेशलिस्ट डॉक्टर है हम इस को किस तरह चलाते

त्यांनी संघर्ष केलेला आहे एक संघर्ष करणारे योद्धे शुद्ध आहे आणि त्यांनी बरेच बरेच बऱ्याच जागी त्यांनी सहन केलेल्या आहे सगळ्या गोष्टी मी अनेक अजिंक्य योद्ध्यांचं मनोगत ऐकत होतो त्यामध्ये एक मला फार एक गोष्ट एक एक एक्झाम्पल दिलं त्यांनी की डॉक्टरांनी सांगितले की तुझा एक एक भाग काढून टाकावा लागेल त्यावेळेस त्या रुग्णांच्या किती परिणाम होतो कि त्यांच्या विचार करण्यामध्ये किंवा त्यांच्या फॅमिलीमध्ये तर त्यांनी किती साध्या पद्धतीने सांगितले की एक यंदूत येतो यमदूतने सांगितले की मी तुला जीवनदान नेन तुझा एक भाग असं माझा तुझ्या शरीराचा मला एक अवयव देईल

आम्हाला म्हणजे वाटलं नाही की आम्ही आजार पण कुठली दिवसानी बाहेर घेऊन यायचं केमोथेरपी एन्जॉय करायचं झालेला आहे मला वाचनाची आवड होती की जे काय मला गाणी ऐकायची होती काही लिहायचं होत ते लिहिलंय आणि नंतर जर मला काही लिहायचं झालं

आपल्याला फक्त आठवड्या आपण सुटलो आणि त्यांनी देने बाद जो बना आया उसे देने बाद आह ठीक है और बात इस सूचन